सर्व शेतकऱ्यांना असे सूचित करण्यात येते की बाबा जे शेतकरी अतिवृष्टी नैसर्गिक आपत्तीचा किंवा जे अतिवृष्टीच्या विभागामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं आणि त्या नुकसान भरपाईच्या अतिवृष्टीच्या मोठ्या प्रमाणामध्ये पावसाच्या अभाव आणि याच्या माध्यमातून किंवा नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये 17 नोव्हेंबर 2022 पासून नैसर्गिक आपत्तीचं जे काही अनुदान होतं किंवा आपल्याला 23-24 जे अनुदान आहे ते अतिवृष्टीचं अनुदान आहे मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये शासनाचा निधी शासन देत नसतो, पण शासनाने आता शासनाचा निधी त्यांनी दिलेला आहे, तरी पण अद्याप शेतकऱ्याच्या खात्यामध्ये कुठल्याही प्रकारची रक्कम जमा होत नाही. आता याचं कारण काय आहे आणि याच्यामध्ये शासन याच्याकडे पैसे देत आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे का येत नाहीत? आता याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने आता याच्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, नैसर्गिक आपत्ती असो, पुराच्या माध्यमातून असो किंवा पाण्याच्या अभावामुळे किंवा अतिवृष्टीचे गारपीट असो किंवा अशा माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचं तैनात मांडलं होतं. आता याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये जे काही सोयाबीनाचं अनुदान असतील, त्याच्यानंतर कापसाचं अनुदान असेल 23 किंवा 24, आता याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपल्याला सविस्तर कोणत्या जिल्ह्याला किती आलेले आहे, कशा पद्धतीने आहे आणि कोणकोणत्या याच्यामध्ये जिल्ह्याचा आपल्याला जेवढे जिल्ह्याचा आपल्याला अपडेट मिळालेला आहे याचे सर्व किती कोटी रुपये मिळालेले आहेत, कोणकोणत्या जिल्ह्याला मिळाले आहेत, सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत हा काळजीपूर्वक बघा, म्हणजे अन्यथा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या माहितीचं आणि कशा पद्धतीने तुम्हाला kyc करायची आणि kyc केल्याच्या नंतर तुम्हाला कशी रक्कम पडणार आहे याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या किंवा अतिवृष्टीचं नुकसान असो, पीक विमा असो, अशा अनेक माध्यमातून शासनाच्या योजनेचा मोठ्या प्रमाणामध्ये याचा हे केल्या जात आहे. आता याच्या सर्वात प्रथम आपल्याला सर्व शेतकऱ्यांना सूचित करण्यात येते की बाबा तुमची kyc तुम्ही करून घ्या. kyc जर केली तर तुम्हाला पीक म्हणजे तुमच्या अतिवृष्टीचा विमा असतील किंवा अतिवृष्टी जी ज्या भागामध्ये झालेली आहे, नैसर्गिक आपत्तीचं झालेलं आहे याचं अनुदान आलेलं आहे, पण तुम्हाला kyc केल्याशिवाय तुमच्या खात्यात तुमची रक्कम पडणार नाही. आता मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली होती, 17 नोव्हेंबर 2022च्या दरम्यानमध्ये झालेली होती. आता याच्यामध्ये कशा पद्धतीने शेतकऱ्याची मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेली होती. आता आपल्याला राज्यामध्ये शेतकऱ्याच्या अतिवृष्टीचं नैसर्गिक आपत्तीचं जवळपास 5,839 कोटी रुपयाचा निधी एवढा निधी आलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो 5,839 कोटी नैसर्गिक आपत्ती किंवा अतिवृष्टी असो किंवा पीक विमा असो किंवा अनुदान असतील, अशा बने अनेक योजनेच्या माध्यमातून शासनाच्या मदतीने दिल्या आहे. पण शासनाच्या कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्याला फक्त निधी फक्त कागदावर दिसत आहे, पण त्यांच्या अकाउंटवर कुठल्याही प्रकारचा जमा होत नाही. kyc खूप जणांना kyc पण केलेली आहे, पण kyc करूनही पण अतिवृष्टीचं जे अनुदान आहे फक्त त्यांच्या यादीवर दिसत आहे. 20,000 30,000 15,000, 13,000, 13,600 रुपये कोणाला जसं जमीन असेल तशा पद्धतीने त्यांनी KYC वगैरे केलेली आहे. पण आता म्हणजे तुम्हाला 4 ते 5 दिवस किंवा 8 दिवसामध्ये KYC वगैरे केलेली आहे, पण तरी पण त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झालेले नाहीत. आता आज याच्यामध्ये आपल्याला बरेच आता याच्यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला बघायचं आहे की 5,30,045 शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून म्हणजे त्यांनी काय केले, जसे लाडक्या बहिणीचे डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा झालेत तसे त्यांनी 5,30,045 शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये थेट बँकेच्या माध्यमातून डीबीटीच्या माध्यमातून त्याच्या KYC केलेली आहे, त्याच्या माध्यमातून थेट त्यांच्या बँकेच्या अकाउंटला पैसे पाठवलेले डीबीटीच्या माध्यमातून त्यांनी पाठवलेले आहे. त्याच्यामध्ये अतिवृष्टीच्या विभागामध्ये 535 कोटी 65 लाख रुपये एवढा निधी त्यांनी हे केलेला आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो 17 नोव्हेंबर 2022 चा निधी आहे 16,229 कोटी रुपये एवढा निधी त्यांनी हे केलेला आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला आता त्याच्यामध्ये 10,380 कोटी आतापर्यंत वितरित केलेला आहे. म्हणजे किती 16,000 कोटी 219 कोटी रुपयाचा निधी दिलेला होता. पण आता याच्यामध्ये अद्याप वितरण किती शेतकऱ्यापर्यंत पोहोचलेलं आहे की 10,380 कोटी आतापर्यंत वितरित झालेले आहे. म्हणजे वितरित झालेलं म्हणजे त्याच्या अकाउंटला जमा झालेलं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला सांगतो 5,839 कोटी वितरणाची बाकी आहे. कोणत्या राज्य सरकारच्या आणि मोठ्या म्हणजे शेतकऱ्याच्या याच्यामध्ये किती 16,000 कोटीचा याच्यामध्ये निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये 10,000 कोटी याच्यामध्ये 10,000 कोटी त्याच्यामध्ये निधी त्याच्यामध्ये झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 5,839 कोटी वितरण बाकी राज्य शासनाच्या सरकारच्या मोठ्या प्रमाणामध्ये याचं बाकी आहे. शासन निधी देत नाही पण शासनाला निधी देतात त्यांच्या पण अकाउंटमध्ये कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये बचत राहिलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की बाबा किती प्रकारे याचा निधी जमा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जिल्ह्या वाईज आपल्याला कशा पद्धतीने कोणत्या जिल्ह्याला किती निधी जमा झालेला आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अतिवृष्टीचा असो नैसर्गिक आपत्ती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कशा पद्धतीने झालेलं होतं आपल्याला याच्या बघायचं. सर्वात प्रथम आपल्याला अमरावती विभागामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत, त्याच्या जिल्ह्यामध्ये किती कोटी निधी आलेला आहे याचं आपल्याला बघायचं. अमरावती जिल्ह्यामध्ये 16 कोटी 11,81,458 रुपये एवढा अमरावती विभागामध्ये आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6 कोटी 95 लाख 56,630 रुपये एवढा निधी आलेला आहे. कोणता? बुलढाणा जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर अकोला जिल्ह्यामध्ये 6 कोटी 17 लाख 63,389 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 4 कोटी 26 लाख 78 हजार रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर वाशिम जिल्ह्यामध्ये 1 कोटी 85 लाख 7,100 73 रुपये एवढा निधी वाशिम जिल्ह्याला आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोकण विभागामध्ये बघायला जायचं, पालघरमध्ये 1,22,999 रुपये एवढा आलेला आहे. सिंधुदुर्गमध्ये 23,47,667 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर ठाणे जिल्ह्याला आलेला आहे 12,48,990 रुपये एवढा निधी आलेला आहे. रायगड जिल्ह्यामध्ये 10,67,086 म्हणजे 862 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये 1,72,526 एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे बाबा, छत्रपती संभाजीनगरमध्ये कशा पद्धतीने निधी आलेला आहे आपल्याला हे पण बघायचं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3,23,67,000 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये 21 म्हणजे 1,03,67,862 रुपये एवढा निधी हिंगोली जिल्ह्याला आहे. त्याच्यानंतर परभणीमध्ये 121 कोटी 64 लाख रुपये 563 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला नांदेड जिल्ह्यामध्ये 1,56,70,711 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर लातूरमध्ये 178,65,64,125 रुपये एवढा निधी आलेला आहे. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये 1,57,90,073 737 एवढा निधी आला. याच्यामध्ये अतिवृष्टीच्या विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान झालं होतं. त्याच्यामध्ये 17 नोव्हेंबर 2022 पासून 23, 24 याच्या एवढ्या दरम्यानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपलं 24 आणि 23 बघितलं होतं की बाबा अतिवृष्टीच्या विभागामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेलं होतं. आता आपल्याला आपण याच्यामध्ये कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याच्या थेट बँकेमध्ये कशा पद्धतीने जमा होणार आहे. आता मागच्या काळामध्ये मागच्या वर्षी किंवा 8-2 वर्षी आपल्याला कशा पद्धतीने होत होते, यादी होत होती आणि आपल्याला पासबुक आणि आधार कार्डाची झेरॉक्स दिली की आपल्या अकाउंटवर पैसे जमा होत होते. पण आता तसंच राहिलेलं नाही. आपल्याला फक्त आता काय करायचं आहे की बाबा जाऊन आपल्याला जिथं ऑनलाईन सेंटर आहे, CSC centre किंवा महाई सेवा केंद्र आहे, तिथं जाऊन तुम्हाला KYC करायची आहे. सर्वात प्रथम तुम्ही KYC केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटला तुमच्या ज्या डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला थेट तुमच्या बँकेच्या माध्यमातून तुम्हाला जमा होणार आहे. तुम्ही तुम्ही KYC करून घ्या, तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे लवकरच जमा होतील. KYC केले नाही तर तुमच्या अकाउंटला पैसे एकही रुपया जमा होणार नाही. शासनाला त्याचा निधी तुम्हाला त्याच्या तुमच्या अकाउंटला जेवढे म्हणजे तुमच्या नावानं जेवढा काही निधी आलेला असेल तेवढा तुमच्या शासनाला परत होईल. म्हणजे तुम्हाला KYC करणं अनिवार्य आहे. KYC लवकरात लवकर तुम्ही करून घ्या आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC करून घ्या. म्हणजे कुठल्याही प्रकारचा साईटला वगैरे लोड नाही, म्हणजे 1 मिनिटामध्ये तुमची KYC वगैरे होऊन जात आहे. म्हणजे जर तुमचं जर साईटला जर म्हणजे साईट जर चालत नसली तर तुमची KYC होणार नाही, म्हणजे तुमचे पैसे येणार नाही. म्हणजे तुम्ही लवकरात लवकर जाऊन तुमची KYC करा. KYC झाल्याच्या नंतर तुम्हाला पावती देत असतात. पावती दिल्याच्या नंतर तुम्हाला ती पावती सांभाळून ठेवायचे आणि KYC केल्या झाल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या अकाउंट तुमच्या लवकरच तुमच्या अकाउंटला जमा होईल. तुमचे 10 दिवस लागतील, 1 महिना असेल लागेल किंवा मात्र थेट तुमच्या बँकेच्या डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला सर्व तुमची रक्कम तुम्हाला जमा होईल. म्हणजे जे कापसाचं अनुदान असेल किंवा सोयाबीनाचं अनुदान असेल, अतिवृष्टीचं असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, पीक विमा असेल, सर्व माध्यमातून जेवढ्या काही नुकसान भरपाईचं जेवढं काही अनुदान आलेलं आहे ते थेट तुमच्या बँकेच्या डीबीटीच्या माध्यमातून जमा होईल. हा व्हिडिओ तुम्ही जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा आणि शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त तुम्ही पोहोचित करा. म्हणजे अन्यथा शेतकरी या म्हणजे याच्यापासून या योजनेपासून वंचित राहणार आणि KYC लवकरात लवकर तुम्ही करून घ्या. तुम्हाला KYC साठी तुम्हाला फक्त आधार कार्ड लागेल. तुम्हाला आधार कार्ड लागल्यानंतर तुम्हाला अंगठा किंवा तुमच्या मोबाईलवर OTP येईल. OTPच्या माध्यमातून जर तुमचा OTP म्हणजे मोबाईल आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही अंगठा लावून तुम्ही.